नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञान प्रश्नसंच एक इतिहास याची प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, स्वतंत्र भारतातील पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? उत्तर सी राजगोपालचारी. प्रश्न क्रमांक दोन, शिवरायांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला होता? तर शिवरायांचा राज्याभिषेक रायगड किल्ल्यावर झाला होता. प्रश्न क्रमांक तीन, शिवरायांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला? उत्तर तोरणागड किल्ला. प्रश्न क्रमांक चार, दत्त महात्म्य हा सात हजार ओव्यांचा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर वासुदेव बळवंत फडके यांनी लिहिला. प्रश्न क्रमांक पाच, माँसाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव काय होते? उत्तर लखुजीराव जाधव हे माँसाहेब जिजाऊ यांच्या वडिलांचे नाव होते. प्रश्न क्रमांक सहा, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? उत्तर रयतवारी. प्रश्न क्रमांक सात, चले जाव चळवळीतील भूमिगत चळवळीचे नेतृत्व कोणी केले? उत्तर जयप्रकाश नारायण. प्रश्न क्रमांक आठ, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? उत्तर श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. प्रश्न क्रमांक नऊ, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली? उत्तर लॉर्ड कर्झन. प्रश्न क्रमांक दहा, महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण? उत्तर गोपाळकृष्ण गोखले. प्रश्न क्रमांक अकरा, तिस तिसरे इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचा सेनापती कोण होता? बापू गोखले हे होते. प्रश्न क्रमांक बारा, बॉम्बे ठाणे रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? तर बॉम्बे ठाणे रेल्वे ही अठराशे त्रेपन्न साली सुरू झाली. प्रश्न क्रमांक तेरा, इंग्रजांनी भारतात त्यांचे शासन असताना कशाच्या लागवडीस प्रोत्साहन दिले? उत्तर नीळ. प्रश्न क्रमांक चौदा, बारडोली सत्याग्रह कोणत्या नेतृत्वाखाली झाला? उत्तर सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली झाला. प्रश्न क्रमांक पंधरा, डिप्रेस्ड क्लास मिशन ऑफ इंडियाची स्थापना कोणी केली? उत्तर विठ्ठल रामजी शिंदे.
प्रश्न क्रमांक सोळा, कोणाला आद्य क्रांतिकारक म्हणून ओळखले जाते? तर वसुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकार म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सतरा, नेपोलियन ऑफ इंडिया कोणास म्हटले आहे? उत्तर समुद्रगुप्त. प्रश्न क्रमांक अठरा, गाडगे महाराज यांचे पूर्ण नाव काय होते? उत्तर डेबूजी झिंगराजी जानोरकर हे गाडगे महाराज यांचे पूर्ण नाव होते. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारतीय भाषेतून प्रकाशित होणारे पहिले वृत्तपत्र कोणते? उत्तर समाचार दर्पण. प्रश्न क्रमांक वीस, सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? उत्तर अठराशे त्र्याहत्तर. प्रश्न क्रमांक एकवीस, महात्मा फुले यांनी कोणत्या आयोगासमोर शिक्षणाच्या संदर्भात साक्ष दिली? उत्तर हंटर आयोग. प्रश्न क्रमांक बावीस, भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये राजकीय असंतोषाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर लोकमान्य टिळक यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तेवीस, मुस्लिम लीगची स्थापना कोठे झाली? मुस्लिम लीगची स्थापना ढाका येथे झाली. प्रश्न क्रमांक चोवीस, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? उत्तर मादाम भिकाजी कामा यांचा उल्लेख केला जातो. प्रश्न क्रमांक पंचवीस, राजर्षी शाहू महाराजांनी डेक्कन रयत संस्थेची स्थापना कोठे केली? उत्तर निपाणी येथे केली. प्रश्न क्रमांक सव्वीस, एकोणीसशे पाचमध्ये लंडन येथे होमरूल सोसायटीची स्थापना कोणी केली? उत्तर श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली. प्रश्न क्रमांक सत्तावीस, आर्याचे मूळ वसतिस्थान मध्य आशिया हे होय या मताचे जोरदार समर्थन कोणी केले? उत्तर मॅक्स मुलर यांनी केले. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, मुघल राजवटीमध्ये कोणाला जिंदापीर म्हणून ओळखले जात आहे? तर औरंगजेब. उत्तर औरंगजेब. प्रश्न क्रमांक एकोणतीस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी केला?
उत्तर एकोणीसशे सत्तावीस साली. प्रश्न क्रमांक तीस, सरहद गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? उत्तर खान अब्दुल गफार खान यांना ओळखले जाते.